तर मित्रांनो, ह्या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यात ना रितेश देशमुखनी सगळ्यात जास्त ना निक्कीला सपोर्ट केला. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या आठवड्यात फक्त दिसून आले ते म्हणजे दोन इंडिव्हिज्युअल पर्सन, म्हणजे निक्की आणि अभिजित, आणि अख्खी 10 जणांची टोळी म्हणजे बाकीचे इतर सदस्य. आणि त्या टोळीचा म्होरक्या म्हणजे लीडर जो होता ना तो अरबाज होता. म्हणजे ह्या आठवड्यात इतर सदस्यांनी काहीच नाही केलंय, फक्त अरबाजला सपोर्ट आणि निक्कीची स्टाईल कॉपी करणं, म्हणजे निक्की जी लँग्वेज वापरते, जे डायलॉग वापरते तेच तिला बोलून दाखवणं. म्हणजे रितेश देशमुखचं असं म्हणणं असावं की प्रत्येक सदस्यांनी स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम दाखवावा. जे निक्की आदल्या आठवड्यात म्हणजे आधीच्या आठवड्यात जे करत होते, जे डायलॉग ती बोलत होती, म्हणजे जे घाण लँग्वेज किंवा चीप लँग्वेज ती वापरत होती, तेच त्या आठवड्यात तुम्ही निक्की विरुद्ध वापरले. जसे अंकिता किंवा पॅडी दादा तिला म्हटले की तुला जर ट्रॉमा असेल तर तू गेटच्या बाहेर जा वगैरे वगैरे. तर त्यांना असं म्हणायचं असेल रितेश देशमुखला की जर निक्की हे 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 सगळे बोलून वाईट ठरत असेल तर तुम्ही पण तसं तिच्या पावलावर पाऊल नका ठेवू. की निक्की जी ही लँग्वेज वापरते चीप टाईपची किंवा कोणाला तरी डिवचून बोलायची, तशी ती तुम्ही वापरू नका. तुम्ही स्वतःच खेळा ना, तिला काहीतरी ती जर बोलेल तर तुम्ही खेळा किंवा त्याच्यावर बोला, पण ती जे बोलते तेच तुम्ही रिपीट नका बोलू. तिलाच तुम्ही आरसा नका दाखवू किंवा तिलाच नका दाखवू की तुम्ही ती किती घाण खेळते तिच्याच पद्धतीने. स्वतःचा काहीतरी खेळा, स्वतःचा काहीतरी तिला मत मांडा किंवा तिला ओरडा वगैरे, पण ती जे बोलते तेच तुम्ही बोलू नका. आणि ह्यासोबतच रितेश देशमुखनी अख्ख्या टीम म्हणजे टीम बी आता त्यांना मी म्हणते, जी त्यांची 10 जणांची टोळी ते लोक बोलतायत की त्यांची युनिटी पॉवर होती, त्या युनिटी पॉवरवर त्यांनी एक बॉम्ब टाकला. ते म्हणजे ना त्यांनी एक अरबाजचा त्यांनी एक चुगली रिव्हील करून त्याचं भांडं फोडून टाकला. म्हणजे इतर सदस्यांना तर माहितीच होतं की तो आणि निक्की जाऊन वॉशरूम मध्ये काहीतरी बोलत होते, पण ते नक्की काय आणि कोणाबद्दल बोलत होते हे त्यांना माहित नव्हतं. आणि जेव्हा ते रितेश देशमुखने टीव्हीवर दाखवलं की अरबाज आणि निक्की क्लोज येऊन त्यांचं सॉल्व्ह झालंय आणि अरबाजने निक्कीला सॉरी म्हटलं, तेव्हा अख्ख्या घराला शॉक बसला. आणि त्यांना असं वाटलं की आम्ही हप्ताभर ज्याच्यासाठी लढलो, ज्याला आम्ही सिंपती दिली, ज्याला आम्ही आधार दिला, त्यांनीच आम्हाला धोका देऊन तो परत निक्कीकडे गेला. आणि सगळ्यात जास्त म्हणजे शॉक लागला ते म्हणजे वैभव आणि जान्हवीला. वैभव आणि जान्हवी इतके शॉकमध्ये होते, ते म्हटले पण की आम्ही तुझ्यासाठी इतका हे केला ते केला तरी तू जाऊन निक्की सोबत परत मिसळलास वगैरे. तर त्यांचं ते नेहमी चालू होतं. आणि रितेश देशमुखचं म्हणणं असं पण होतं, वीकभर अरबाजचा काहीच गेम नव्हता, तो लिटरली सिंपती कार्ड प्ले करत होता. म्हणजे निक्कीने त्याला कसा धोका दिला, निक्कीने कसं त्याला मागे टाकलं, हेच त्याचं चालू होतं. बाकी त्याचा इंडिव्हिज्युअल गेम असं काहीच दिसला नाही. आणि हेच रितेश देशमुखला अख्ख्या घराला समजवायचं होतं की तुम्ही ज्यांना जे तुम्ही ग्रुप ग्रुप म्हणून खेळतायत ते तुम्ही नका खेळू, स्वतःचा इंडिव्हिज्युअल मत ठेवा, इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी बनायला स्टार्ट करा. आणि त्यांनी अंकिताला पण समजवलं की तू नको असे बोलू वगैरे. आणि म्हणूनच ते निक्कीला असे सुद्धा बोलले की तू जे निक्की ह्या मागच्या आठवड्यात जे केलेस ना तेच कर्म म्हणून तुला रिटर्न येते, वेगळं काही नाही येत आहे, म्हणून मी तुला सपोर्ट करते. ह्याचा अर्थ असं नाही की तू बरोबर आहेस, तुझा गेम चांगला होताच, पण असं नाही की तू बरोबर आहेस, जे तू केलंस आधीच तेच तुला आता भोगावं लागतं. आणि ही सगळी कान उघडणी आणि हिशोब वगैरे झाल्यानंतर कालचा जो बिग बॉस होता ना, म्हणजे भाऊचा धक्का होता ना, तो मला खूपच आवडला. म्हणजे त्यात प्रत्येक जोडीने आता ते वीकभर जोड्या पाडलेल्या होत्या, तर प्रत्येक जोडीला रितेश देशमुखनी विचारला की कोणी कोणाला तालावर नाचवले, तर ते सगळ्यांचे आन्सर छान होते. सूरजचा तर असा आन्सर होता की मी नाचवला जान्हवीला, म्हणजे ज्या आन्सरला आता काय म्हणावं. जान्हवी तिकडून बोलते की नाही मीच नाचवलं सूरजला, पण सूरज तर ऐकायला रेडी नव्हता. पण रितेश देशमुख पण असं म्हटलं की त्यांची जोडी म्हणजे पर्वत के पार होती, एक जेलमध्ये तर एक बाहेर होती. आणि त्यासोबतच प्रत्येक जोडीने छान डान्स सादर केला. जान्हवी आणि सूरजचा डान्स तर उत्तमच होता, मला खूपच आवडला. म्हणजे सूरजनी कोंबडी पळालीला एक रितेश देशमुख म्हणतात तसे त्यांनी एक स्टेप दिलाय, त्याची झापूक झुपूकवाली स्टेप आहे ती आता खरंच महाराष्ट्रावर अख्खी फेमस होणार आहे. बाकीच्या सदस्यांचा पण डान्स खूप छान होता, प्रत्येक जोडीने स्वतःच एक पर्सनॅलिटी पण छान दाखवली आणि डान्स पण खूप त्यांनी छान बसवलेला. आणि त्यासोबतच मेन म्हणजे निक्की आणि अभिजितचा जो डान्स होता तो क्यूट होता, म्हणजे माझ्या मते त्यांनी छान बसवलेला. जर तुम्ही अनसीन अनदेखा बघितला असेल तर ते एकमेकाला डान्स शिकवताना दिसत आहेत, त्यांनी सादर पण खूप छान केला. पण अख्खा घर काय तिच्या निक्कीवर तर टपलेलाच आहे. त्यांनी इतरांच्या डान्सला मात्र बरोबर 10 पैकी 10 मार्क, निक्कीने सुद्धा इतरांच्या डान्सला 10 पैकी 10 मार्क एक्सायटेड होती. पण निक्कीच्या डान्सला कोणीच मार्क्स देत नव्हता किंवा काहीच कोण बोलत नव्हता. अरबाज तर बोलत होता मला डान्स आवडलाच नाही, त्याच्या तोंडावर असंच होतं की मला डान्स नाही आवडला, गाणं छान होतं. पण मात्र फक्त वर्षाताईंनी निक्कीला मार्क्स दिले की 9, आणि असं म्हणत त्यांनी मार्क्स दिले की अभिजित सिंगर आहे डान्सर नाही, म्हणून मी त्यांना 9 मार्क्स देऊन टाकतो. मग जोडीचे हे झणकेदार डान्स झाल्यावर त्यांना बसले झटके. म्हणजे बिग बॉसने त्यांना अजून एक टास्क दिला की आता इतका वीकभर तर तुम्ही जोड्यांमध्ये राहिलाच असेल तर एकमेकांबद्दल थोडा तरी तुम्हाला माहित असेल कोण कसा आहे वगैरे जोड्यांबद्दल, म्हणून त्यांनी एक टास्क दिला की एकमेकांबद्दल क्वेश्चन विचारणार आणि त्या क्वेश्चनचे आन्सर रॉंग असले की त्यांना शॉकचे झटके बसत होते. आणि प्रत्येकाची रिॲक्शन एवढी बघण्यात मज्जा येत होती ना, मला सगळ्यात जास्त रिॲक्शन तर घनश्यामची आवडली. तो इतका छोटा आणि रडण्याच्या मूडमध्ये आलेला ना, ते बघायलाच खूप म्हणजे मजेशीर वाटत होतं. आणि त्याला तो एक तर आन्सर रॉंग देत होता आणि त्यांनी असा थोडंसं असं बघण्याचा ट्राय केला, म्हणजे कॉपी करण्याचा ट्राय केला, तरी रितेश देशमुखनी त्याला झटके दिले आणि त्याला रितेश देशमुखनी शेवटी माफ करून टाकला की ठीक आहे, मी तुला बोलायला वगैरे स्टार्ट करतो. आणि ह्या सगळ्या गमती जमती झाल्यानंतर टाइम आला तो म्हणजे एलिमिनेशनचा. ह्या आठवड्यात सगळ्यांना माहित होतं की ह्या आठवड्यात तर वोटिंग लाईन्स बंद आहेत, म्हणून घराबाहेर तर जाणार नाही. पण बिग बॉसने ठरवलं की अंकितासोबत एक प्रँक करावा. पण तो एक प्रँक नसून ते एक कान उघडणी होती बिग बॉस तर्फे. म्हणजे तुम्ही जे नॉमिनेशन टास्कला किंवा कॅप्टन्सी टास्कला, कुठल्याही टास्कला जे हलक्यात घेता ना, तुम्हाला ती त्याची व्हॅल्यू नसते एखाद्या इम्युनिटीची किंवा घराबाहेर जाण्याची, ते करवण्यासाठी त्यांनी अंकितासोबत एक प्रँक केला. अंकिताला बोलले की तू ह्या आठवड्यात एलिमिनेट होते, पण ती एलिमिनेट नाही झाली. त्यांना ती जेव्हा मुख्यद्वार उघडलं तेव्हा बाहेर एक आरसा होता, हे दाखवण्यासाठी की आता तरी इंडिव्हिज्युअल खेळा. म्हणजे ह्या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यावर खूप जणांची कान उघडणी झालेली आहे. खूप जणांबद्दल रितेश देशमुखनी सांगितलं आहे की कोण कसं आहे आणि कोण कोणाला सपोर्ट करतंय. तर असा होता ह्या आठवड्याचा भाऊचा धक्का. हा भाऊचा धक्का तुम्हाला आवडला का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.